वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर येथे अवैध रेती वाहतूक संबंधी तहसीलदारांची धडक मोहीम, अनेक ट्रॅक्टर केले जप्त. पोभुर्णा तहसील कार्यालयात अंतर्गत येणाऱ्या रेती घाटावरील होत असलेल्या अवैध रेती वाहतुकीवर लगाम लावण्यासाठी नव्याने रुजू झालेल्या पोभुर्णा तहसीलदार मॅडमने अवैध रेती तस्करांविरोधात धडक मोहीम राबविण्यात येऊन अनेक रेती भरलेले ट्रॅक्टर जप्ती केल्याची बाब चव्हाट्यावर आली आहे. त्याचप्रमाणे अवैध रेती भरून वाहतूक करीत असलेल्या ट्रॅक्टर चालकांवर कायदेशीर कारवाई केल्याची बाब समोर येताना दिसत आहे. यामुळे अवैध रेती वाहतूकधारकांचे धाबे दणाणले असून सध्या तरी अवैध रेती वाहतुकीवर आळा बसेल अशी चर्चा गावात सुरू आहे. लाखो करोडो रुपयांचे शासकीय महसुलाची बचत झाल्याने पोभुर्णा तहसीलदार रेखा वाणी यांनी सर्वत्र ठिकाणी कौतुक केले जात आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.